नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra channel मध्ये आपले स्वागत आहे.
घनसावंगी पंचायत समिती कार्यालयासमोर मधुकर येले यांचे म्हशीसह आगळे वेगळे उपोषण सुरू. जालना जिल्ह्यातील घनसावंगी पंचायत समिती कार्यालयासमोर श्रीपत धामणगाव येथील रहिवासी मधुकर येले यांनी आपल्या कुटुंबासह चक्क म्हशींना सोबत घेऊन आगळे वेगळे उपोषण सुरू केले आहे. घरकुल व दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या रस्त्याच्या बांधकामामध्ये इंजिनियर वैभव मस्के आणि संबंधित सरपंच यांनी संगनमत करून भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी उपोषणकर्ते मधुकर येले, विमल येले व चांदणी येले यांनी गटविकास अधिकारी तसेच तहसीलदार यांच्याकडे केली आहे. प्रशासनाने तातडीने दखल न घेतल्यास पंचायत समिती कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशाराही उपोषणकर्त्यांनी दिला आहे. त्यामुळे या घटनेमुळे तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या उपोषणाकडे प्रशासन कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. याबाबत S B news Maharashtra चॅनलशी बोलताना उपोषणकर्ते मधुकर येले यांनी आपली भूमिका मांडली. ते नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
प्रामुख्याने माझी एक मागणी आहे की माझं घर अपुरं असताना बी इंजिनियर मस्के यांनी पूर्ण कंप्लीट दाखवलं असताना माझ्यावाले मजुराचे पैसे हप्ते मिळत नाही मिळत नाहीत. आणि माझी दुसरी एक अशी मागणी आहे की जो साठेनगरमध्ये दलित वस्ती सुधारक योजनेमधून रस्ता जो मंजूर होता तो रस्ता काशीनाथ पाटील यांच्या वाड्यापासून तर सका चौधरी पाटील यांच्या वाड्यापर्यंत केलेला आहे आणि साठेनगरमध्ये एकही सिमेंटाचं टोपलं न टाकता त्याच्यावर सरपंचाने सरपंचाने कुठलंही तिथं काम केलेलं नाही आणि ते पाठीमागे त्याच्या ओपनच्या याच्यामध्ये रस्ता केलेला आहे आणि जाणीव जाणीवपूर्वक सरपंचाने आमच्या दलित समाजावर अन्याय केलेला आहे.
बरं, ते म्हशी आणलेल्या आहे तुम्ही, काय नेमकं प्रामुख्याने कारण असेल?
सर, मी म्हशी याच्यामुळे आणले की माझ्या घरी सांभाळायला कुटुंबामध्ये कुणीच नाही. माझ्यावाले सर्व खानदान ऊसतोड कामगार आहेत, ते पूर्ण कर्नाटकमध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेले आहेत. परंतु मी माझ्या वस्तीमध्ये मी एकटाच असल्यामुळे मला हे नाईलाजाने माझ्यावाल्या दोन हे पशु घेऊन यावं इथं इथपर्यंत यावं लागले.
S B news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.